नमस्कार, महाराष्ट्राच्या बातमीमध्ये आपले स्वागत आहे. आज 28 डिसेंबर 2023. पाहूया आजच्या हवामानाविषयीचे नवीन अपडेट. नवीन वर्षाची सुरुवात छत्रीने होणार का? पाहूया याबद्दल सविस्तर माहिती. डिसेंबर महिन्यात संपूर्ण नवीन वर्षाची सुरुवात होण्यासाठी अवघे काही दिवस शिल्लक राहिले आहेत. एकीकडे देशासह राज्यातील तापमानातही मोठी घट होताना दिसून येत आहे. दुसरीकडे हवामान खात्याने पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. वर्षाअखेरीस पावसाची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. त्याचबरोबर नवीन वर्षातही पावसाची हजेरी पाहायला मिळणार असून IMDच्या अंदाजानुसार राज्यात पुढील काही दिवस पावसाची शक्यता आहे. 31 डिसेंबर आणि 1 जानेवारीला महाराष्ट्रातील अनेक भागात पाऊस पडण्याची शक्यता असून वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे राज्यासह देशात अनेक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्र, राजस्थान, पंजाबमध्येही पाऊस पडणार असल्याचा अंदाज IMDने व्यक्त केला आहे. 30 डिसेंबर ते 1 जानेवारी राज्यात पूरग्रस्त तामिळनाडूमध्येही पावसाची शक्यता आहे. काही दिवसांपूर्वीच तामिळनाडूमधील पूर असलेल्या असताना पुन्हा पावसाच्या शक्यतेमुळे नागरिक चिंतेत आहेत. महाराष्ट्रासह गोवा, जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, पंजाब, हरियाणा, गुजरात, राजस्थान या ठिकाणी वर्षाअखेरीस आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.